तर आता मला खूप भूक लागलेली आहे आणि मी आता जेवण करत आहे. दुपारची वेळ आहे. आता मी इथूनच स्टार्ट केलेला आहे ब्लॉग. तर जी जेवढे जेवढे माझ्याकडून शॉर्ट्स म्हणजे नाही का व्हिडिओ थोडे थोडे अपलोड होते, मी तेवढेच व्हिडिओ टाकते आणि एडिट करते. तर तुम्ही बघू शकता, आता मी जेवण घेतलेलं आहे आणि दुपारची वेळ आहे, तर मी रोजच वरण भात करते आणि मटकी पण आहे सोबत. तर मी आता जेवण करते आणि माझा मुलगा पण आहे, तो थोडा थोडा त्याला चारावं लागतं, कारण की तो जेवणच नाही करत, त्यामुळे मलाच चारावं लागते. आणि आता माझं जेवण झालेलं आहे, तर मी आता भांडे घासते. तर कसं आहे, भांडे जर पटकन घासले ना तर म्हणजे मग एवढं नाही का कामं राहत नाही, कारण की भांडेच सर्वात मोठं प्रॉब्लेम आहे. भांडे घासणं म्हणजे सर्वात मोठं प्रॉब्लेम आहे, बाकीचं काही नाही. कारण भांडे घास भांडे झाल्यानंतर आता मला झोपायचं आहे. तर आता बघू आता काय होणार आहे, झोपायचं का नाही झोपायचं याच्या मूडवरतीच आहे बाबा सर्व. आजचा दिवस तर अख्खा दिवस तसाच जात आहे. आणि इकडं बघा वातावरण पण ऊन निघालेलं आहे, भरपूर ऊन निघालेलं आहे, खूप छान वाटते.